नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा आला आणि कैऱ्या येऊ लागल्या की सगळ्यांच्या घरोघरी कैरीचे वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि चैत्र महिना लागला की घरोघरी चैत्रगौरीसाठी नैवेद्याची म्हणून आंबेडाळ केली जाते. आंब्याची डाळ म्हणजेच कैरीची डाळ. ती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी दाखवत आहे आज. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. कैरीची डाळ किंवा आंबे डाळ करण्यासाठी 1 वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतली आहे. एका भांड्यामध्ये घेऊन 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता त्यामध्ये भरपूर पाणी घालून 4 तास आपण ही डाळ आता भिजत ठेवणार आहोत.
आता 4 तास झालेले आहेत, डाळ आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण हे सगळं पाणी काढून घेऊयात. पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर डाळ लवकर खराब होते, म्हणून हे सगळं पाणी काढून टाकायचं आणि मग ही डाळ आपण मिक्सरमधनं काढूयात. आता ही डाळ मी सगळी निथळून घेतलेली आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करूया. आता आपण ही सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी या 4 हिरव्या मिरच्या घालते. आपल्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करायची, पण ही डाळ थोडी चटपटीत, आंबटपणाबरोबर थोडा तिखटपणाही जाणवला पाहिजे, थोडी चटपटीत लागली पाहिजे. मग मी या 4 मिरच्या ह्याच्यात टाकलेल्या आहेत. ह्याच्याबरोबर मी थोडंसं हे आल्याचा तुकडा पण टाकते, म्हणजे डाळ आपल्याला बाधत नाही. तर डाळीमध्ये घालायला आपल्याला कैरी हवी आहे, तर कैरी अशी आंबट आणि थोडीशी कडक असणारी कैरी घ्यायची, म्हणजे डाळीमध्ये आंबटपणा पाहिजे असतो म्हणून आंबट असणारी कैरी घ्यायची आणि खिसून करायची आहे म्हणून कडक अशी कैरी घ्यायची. आता ही कैरी मी साल काढून खिसून घेते. तर कैऱ्या मी साल काढून घेतलेल्या आहेत. आता मी कैरी खिसून घेते. आता आपण ही कैरी खिसून घेतलेली आहे. यातली थोडीशी मी आता डाळीमध्ये टाकणार आहे वाटताना. यातली थोडीशी कैरी आपण डाळ वाटतानाच टाकूयात, नंतर जशी लागेल तशी ॲड करता येईल. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर. आता आपण हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आणि डाळ अगदी बारीक करायची नाही आहे, तर अर्ध बोबडी म्हणजे थोडीशी जाडसर भरड अशी वाटायची आहे.
ही अशी जाडसर अशी डाळ वाटलेली आहे. तुम्हाला याच्यात थोडी थोडी डाळ पण दिसत असेल बघा. अशी जाडसरच वाटून घ्यायची म्हणजे ती छान लागते. आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊ. ही डाळ आपण आता ह्याच्यात काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर टाकायला खमंग आणि चुरचुरीत अशी फोडणी तयार करू. या फोडणीमुळेच डाळीला एक छान चव येते. अजून थोडीशी कैरी मी ह्याच्यात ॲड करून घेते, म्हणजे ही पण अशी खाताना दाताखाली येते छान आणि मग ती आंबट तिखट अशी कैरी चटकदार छान लागते. ही मिक्स करून घेते याच्यामध्ये. थोडीशी आपण डाळ वाटताना पण घातली आणि थोडीशी अशी वरून पण घातली.
ही डाळ खलबत्त्यात किंवा पाट्यावर वाटली तर अजून खमंग आणि छान होते.
अगदी कालवतानाच तोंडाला पाणी सुटतंय, इतकी छान ही डाळ लागते.
ही डाळ मी अगदी पारंपरिक पद्धतीने माझी आई आजी जशी करायची तशीच दाखवत आहे.
आता आपण फोडणी करूयात. आता फोडणीसाठी आपण छोटीशी कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकते. आता तेल तापलं आहे, आपण आता त्यामध्ये मोहरी टाकूयात.
ही आंबे डाळ अगदी लहान मुलांपासनं अगदी वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच आवडते.
मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकूयात. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकूयात. आता गॅस बंद करूयात. आता थोडंसं हिंग टाकूयात. हळद टाकूयात. आता ही फोडणी आपण डाळीवर ओतूयात.
आम्ही लहान असताना आमची आई मोठी चैत्रगौर मांडायची आणि मग तो संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ, ते मोगऱ्याचे गजरे, कैरीची डाळ, पन्ह, काकडीच्या फोडी सगळ्यांना द्यायच्या. खूप मजा यायची.
ही अशी खमंग आणि चुरचुरीत फोडणी करायची आणि मग ती ओतायची डाळीवर.
फोडणी डाळीवर ओतली की अगदी खमंग आणि चटपटीत असा छान वास सुटलाय घरात. अगदी कालवतानाच तोंडाला पाणी सुटलंय.
तर डाळ सगळी फोडणीमध्ये कालवून घ्यायची. आता आपण ह्याच्यावर वरून कोथिंबीर घालूयात. आपण अशी कोथिंबीर घालूयात. मीठ साखर आपण आधी डाळ वाटतानाच घातलेलं आहे. आपण देवीच्या नैवेद्याला करत असू तर आधी नैवेद्याची काढून घ्यायची, मग खाऊन परत कैरी किंवा मीठ साखर ॲडजस्ट करता येते.
आपली चटपटीत आणि खमंग अशी कैरीची डाळ किंवा आंबे डाळ तयार आहे. वासानेच अतिशय छान झाली असं वाटतं आणि लगेच खावीशी वाटते. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.